नमस्कार, मी गोपाल दर्जी, संचालक दर्जी फाउंडेशन. बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बरेच जे व्ह्युअर्स आहेत आमचे, त्यांनी मागणी केली होती की असा एक विषय घ्या की तो सगळ्यांसाठी अत्यंत कामी येणारा आहे, त्याचा सगळ्यांना काही उपयोग होऊ शकतो. म्हणून आजचा हा आपला या व्हिडिओचा विषय आहे प्रशासकीय अधिकारी होण्याचा राजमार्ग. त्यासाठी आपण सगळ्यांनी नक्की बघा. आजच्या विषयाचं हे टायटल आहे प्रशासकीय अधिकारी होण्याचा राजमार्ग म्हणजे नेमका काय, हे आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल. आणि प्रशासकीय अधिकारी आपल्याला कोणकोणत्या परीक्षाद्वारे होता येतं हे आपल्याला समजून घेणं तेवढंच गरजेचं मला वाटतं. आपल्याला राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधराचा आपल्याला इथं अभ्यास करावा लागेल. राज्यघटनेचा जेव्हा आपण अभ्यास करतो कलम तीनशे पंधराचा, त्याच्यामध्ये आपल्याला केंद्र लोकसेवा आयोग, ज्याला यू पी एस सी आपण म्हणतो, आणि राज्य लोकसेवा आयोग यांचा उल्लेख केलेला दिसतो. ज्या ज्या वेळेला सरकारला प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची भरती करायची असते तर ती भरती आपण यू पी एस सी आणि एम पी एस सी आणि इतर तत्सम मंडळ किंवा आयोगातर्फे ती घेतली जात असते. तर विद्यार्थ्यांचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की कुठंतरी मला समाजाचं ऋण फेडायचं आहे, समाजाची सेवा करायची आहे. मग समाजाची सेवा करायची असेल तर त्याच्यासाठी त्याच्याकडं हुद्दा असायला पाहिजे, डेजिग्नेशन असायला पाहिजे. आणि डेजिग्नेशन येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर मार्ग म्हणजे लोकप्रतिनिधी आणि दुसरा प्रशासकीय अधिकारी. लोकप्रतिनिधी हे सगळ्यांनाच लवकर होता येणार नाही, पण प्रशासकीय अधिकारी हे सहजतेने सर्वांना होता येऊ शकतं असं मला वाटतं. पण मला दोघांमध्ये एक फरक आवर्जून सांगावं असं वाटेल. लोकप्रतिनिधी जेही असतील त्याला आपण आमदार सन्मा आमदार महोदय म्हणूया, खासदार महोदय म्हणूया. तर ह्या सर्व लोकांना दर पाच वर्षानंतर एकदा परीक्षा द्यावी लागते, त्याच्यामध्ये त्यांना उत्तीर्ण व्हावं लागतं. पण स्पर्धा परीक्षेच्या ॲस्पिरंटला एकदाच परीक्षा द्यावी लागते आणि आयुष्यभर प्रमोशन घ्यावं लागतं. हा मोठा फरक विद्यार्थ्यांनी आणि जेही माझे दर्शक आहेत त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आता मला प्रशासकीय सेवेचा राजमार्ग याविषयी सांगायचं म्हटलं तर मी राज्यघटनेचं कलम तीनशे पंधरा अगोदर त्याचं वर्णन केलं. आता प्रत्येकाला वाटतं की मी शिक्षण घ्यावं, डिग्री घ्यावी, डिग्रीनंतर पुढं काय करावं.
पण प्रशासकीय अधिकारी झाल्यानंतर जे समाजाचं ऋण फेडण्याची जी जबाबदारी आपल्याकडे येते ती कशी असते? उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून काम करतात, तुम्हाला त्या गावाचा, त्या समाजाचा, त्या विभागाचा, त्या पाड्याचा, त्या वाड्याचा जर तुम्हाला खरं पद्धतीने विकास करायचा असेल तर आपल्याकडं पॉवर असायला पाहिजे. मग ती पॉवर जी येते ती आपल्याला संघ लोकसेवा किंवा राज्य लोकसेवा यांच्या भरतीतून आपल्याला येते, यांच्या अधिकारी पदांच्यासाठी होणाऱ्या परीक्षेतून ती आपल्याला येत असते. आणि तो एक राजमार्ग म्हणजे वय वर्ष तुम्ही ज्या वेळेला सतरा वर्षाचे असता, साधारणतः दहावी पास होतात किंवा एफ वायला जातात, तेव्हापासून तुमच्यामध्ये एक स्वप्न बघण्याची तयारी व्हायला पाहिजे. मला तर एवढं सांगावंसं वाटेल की ज्याने स्वप्न पाहिले नाही त्याला यश फारसं लवकर मिळत नाही. त्याच्यामध्ये काही लोक त्याला वेगळ्या भावनेनेही बघू शकत असतील की स्वप्न बघणं, स्वप्न बघणं, प्रत्येकजण आपल्याला स्वप्न विकत असतात, स्वप्न दाखवत असतात. पण मला अशा लोकांना जे थोडेसे निगेटिव्ह विचार करतात त्यांना मला सांगायचंय, यश अपयश ही दुसरी पायरी आहे, पण जोपर्यंत तुम्ही स्वप्नच बघणार नाही तर यश मिळणार तरी कसं, ही तेवढं समजून घेणं गरजेचं आहे. मग स्वप्न जर बघायला सुरुवात केली तर त्याचा प्रवाह त्या पद्धतीनं पुढे चालत असतो. म्हणून स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आपण त्या अनुषंगाने आपली पाऊल उचलली पाहिजे, हे मला अगोदर ह्या सांगावंसं वाटतं. आता आपण स्वप्न बघायला सुरुवात केली की मला जिल्हाधिकारी व्हायचं, एखाद्याने स्वप्न पाहिलं मला उपजिल्हाधिकारी व्हायचं, एखाद्याने स्वप्न पाहिलं मला D Y S P I P S व्हायचं. प्रत्येकाचं स्वप्न वेगळं असू शकतं. मग प्रशासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न असेल की बाबा माझं कुटुंब हे फार अगदी हलाखीच्या परिस्थितीमध्ये आई बाबा माझे जीवन जगतायत आणि मला जर माझा प्रपंच करायचा असेल तर एक उद्योग आणि एक सरकारी नोकरी हे दोन पर्याय आहेत. उद्योगामध्ये मी कितपत यशस्वी होईल यावर मला साशंका आहेत, पण शासनाचं जे धोरण आहे नोकरी धोरण, त्याच्यामध्ये जर मी सातत्याने शैक्षणिक प्रणालीसोबत जर अभ्यास केला तर मला यश मिळू शकतं. आता आपला राजमार्गाची महत्त्वाची टप्पे कोणते आहेत ते आपण समजून घ्यायला पाहिजे. लवकर शैक्षणिक वर्षापासूनच तुम्ही बघितलेल्या स्वप्नाच्या चाहूलकडं आपण प्रवास करायला पाहिजे. आता स्वप्नाचा प्रवास नेमकं कोणता? एखाद्याने स्वप्न बघितलं असेल की त्याला डी वाय एस पी व्हायचंय, एखाद्याचं स्वप्न पी एस आयचं असेल, पोलीस प्रशासनात जाण्याचं असेल, तर त्यांना मला सांगायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही दहावी, अकरावी, बारावी, दहावीची बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला सुट्टीचा काळ असतो, तर सुट्टीच्या काळामध्ये विश्रांती घेऊ नका.
विश्रांती यासाठी घेऊ नका, कारण तुम्हाला कळलं पाहिजे की वयाच्या एकवीस, बावीस किंवा तेवीसव्या वर्षी, साधारणतः बावीस किंवा तेवीसव्या मॅक्झिमम मला या वर्षामध्ये नोकरी लागली पाहिजे. हा तुमचा प्रवास झाला. आता प्रवासाचे टप्पे तुम्हाला संघर्षमय असतील, अडचणीचे असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला अडथळे असतील, पण त्या अडचणींना, संघर्षांना, अडथळ्यांना अजिबात घाबरू नका. मी एक गोष्ट परमानंट सांगत असतो विद्यार्थ्यांना, जिसके जिंदगी में संघर्ष नहीं होता उसकी जिंदगी सक्सेसफुल नहीं हो पाती है. प्रत्येक यशस्वी माणसाला जर विचारलं त्याचा इतिहास, तर त्याचा संघर्षमय इतिहास असेल. आणि संघर्ष जगण्यात, संघर्ष स्वीकारून जगण्यात जेवढा आनंद असतो तेवढा साधं जगण्यामध्ये आनंद अजिबात नसतो. हा सिद्धांत विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये स्वीकारायचा आहे, तो एक्सेप्ट करायचा आहे. त्यामध्ये त्यांना ठरवल्यानंतर मला आता या परीक्षांचे टप्पे, यासाठी होणारी परीक्षा कोणती आहे, कोणती परीक्षेला मला सामोरं जावं लागेल, तो दुसरा टप्पा त्यांनी स्वीकारायला पाहिजे. त्याच्यात त्यांना किती टप्प्यामध्ये परीक्षा होते. उदाहरणार्थ त्यांना वाटलं की मला एम पी एस सीची राज्यसेवा परीक्षा द्यायची आहे की ज्याद्वारे मला deputy collector, D Y S P, तहसीलदार किंवा विविध पदं जे दिलेले आहेत त्यातलं एक पद स्वीकारायचं आहे. मग राज्यसेवेचा अभ्यासक्रम नेमका काय, त्याच्यात कोणकोणते विषय येतात, कशा अनुषंगाने विषय येतात, याविषयी त्यांनी चर्चा करायला पाहिजे. मग आता अभ्यासक्रम करत असताना गेल्या पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण करणं अत्यंत गरजेचं आहे, हे मी प्रामुख्याने पुन्हा पुन्हा सांगत असतो मुलांना. आणि त्यावर अभ्यासक्रम गोळा केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे सी बी एस ई, ज्याला एन सी आर टीचे पुस्तक आपण म्हणतो, text board, Maharashtra text board, Y C M, IGNOU, हे ऑथेंटिक पब्लिकेशनचे पुस्तकं, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नंतर विज्ञान आणि जर राज्यशास्त्र, स्थानिक स्वराज्य संस्था या कनेक्टेड असलेले काही टॉपिक आणि इतर विषयाच्या काही कनेक्टेड असलेले सगळे टॉपिक तुम्ही गोळा करायचे, त्यांना वाचन करायचं. वाचन करताना तुम्ही फर्स्ट रीडिंग कंप्लीट करावी. फर्स्ट रीडिंग कंप्लीट केल्यानंतर तुमच्याकडं स्वतःच्या नोट्स काढलेल्या पाहिजे. आता आयोगामध्ये परीक्षाचं प्रमाण वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. M P S C, U P S C आणि इतर स्टाफ सिलेक्शन असतील, रेल्वे असतील किंवा बँकिंग असेल, सगळ्या आयोगांचं प्रमाण, मुलांची टक्केवारी, स्पर्धा वाढली, ही आपल्याला नाकारून चालणार नाही. पण यशस्वी होण्याचं प्रमाण ज्या मुलांनी स्वतःचे की पॉईंट्स बनवले आहेत, स्वतःचा ट्रॅक तयार केलेला आहे, ते यशस्वी होताना आपल्याला दिसतात. आता यासाठी मला सांगावं असं वाटेल, काही मुलं पाच पाच वर्ष अभ्यासिकेत बसून सुद्धा यशस्वी होत नाही. मग अशा मुलांनाही मला काही सांगावं असं वाटतं.
आता अभ्यासित अभ्यासिकेत बसून सुद्धा यशस्वी का होत नाही? ते कष्ट करत नाहीत का? ते मेहनत घेत नाहीत का? घेतात ना. आठ आठ दहा दहा तास अभ्यासिकेत बसतात, डोळ्यातून आपल्या अक्षरशः अश्रू पडेपर्यंत अभ्यास करतात. पण अशा विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे, जेव्हा आम्ही त्यांच्याशी समुपदेशन करतो तेव्हा लक्षात येतं की एक मार्क, दोन मार्क, तीन मार्कांनी प्रत्येक परीक्षा कुठे ना कुठं प्री पास झाला तर मुख्यला अडचण झाली, मुख्य पास झाला तर इंटरव्ह्यूमध्ये गेलात किंवा प्रीलाच गेलात, कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या चाळणीमध्ये त्यातला अडचण निर्माण झालेली आपणास दिसते. पण अगदी शैक्षणिक वर्षापासून जर तुम्ही तयारीला लागला, तयारी करणं म्हणजे तुम्ही सातत्यात पाच सहा तास बसणे नव्हे, तयारी करणं म्हणजे एक स्ट्रॅटेजी रिफॉर्म करणं, स्ट्रॅटेजीचं एक मॉड्यूल तयार करणं. आता ते स्ट्रॅटेजीचं मॉड्यूल तयार करत असताना मी ऑथेंटिक पुस्तकाला भर दिलेली आहे, कारण बाजारामध्ये असंख्य लेखक तयार होत आहेत. मला तरी वाटतं की एका दिवसाला चार लेखक तयार होत असतील एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या परीक्षेला. इकडून पेस्ट कॉपी केलं, कॉपी पेस्ट केल्यानंतर बरीच पुस्तकं बाजारामध्ये अवेलेबल होताना आपल्याला दिसतात. असू द्यात, पुस्तकं यायला पाहिजेत, पुस्तक येत राहतील, पण पेस्ट कॉपी कॉपी पेस्ट केलेली पुस्तकं शक्यतो विद्यार्थ्यांना फार काही महत्त्वाचे कन्सेप्ट क्लिअर करतील असं मला वाटत नाही. मी textbook, N C R T, Y C M आणि इग्नो याच्यावर प्रामुख्याने का बोलतो, त्याचं कारण असं आहे, ही पुस्तकं वाचल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतात. एखादा कन्सेप्ट जर असेल आणि जोपर्यंत त्याला क्लिअर होणार नाही तोपर्यंत विद्यार्थी परिपूर्णताकडे पोहोचत नाही. आणि बाजारामध्ये असे पूर्णत्वाकडे नेणारे बरेच कमी लेखकाची पुस्तकं मला दिसतात आणि उगाच बाजार मांडलेला असतो काही पुस्तकांचा, तो त्यापेक्षा शासनाच्या पुस्तकाकडे जर आपण वळलं आणि एक एक कन्सेप्ट करून स्वतःच्या नोट्स जर तयार केल्यात आणि चांगलं मार्गदर्शन एखाद्या चांगल्या फॅकल्टीचं जर घेतलं तर रिझल्ट आपल्याला येऊ शकतो. मग आता ही अभ्यासिकेत बसणारी मुलं काय करतात, बाजारातून पन्नास पुस्तकं घेऊन येणार. आता विविध त्यांना सांगितलं की कोणतं पुस्तक आणायचं, एखाद्या वक्त्याने काही पुस्तकांची चार पुस्तकांची नावं दिली, ते चार पुस्तकं आणतात. दुसऱ्या वक्त्याने अजून दोन ॲड केली, ती दोन अजून घेऊन येतात. तिसऱ्या व्यक्तींनी दोन केली, ती अशी अशी आठ पुस्तकं त्यांच्याकडे झाली एका विषयाची. आठ पुस्तकातून नंतर त्याला काय वाचावं काय वाचू नये हे कळत नाही. नेमकं परीक्षेच्या आदल्या दिवशी रिवाईज कसं करावं ते त्याला कळत नाही. रिव्हिजन कसा पॅटर्न असतो ते त्याला लक्षात येत नाही. परीक्षेचा सराव कशा पद्धतीनं करावं ते कळत नाही. बाजारामध्ये असंख्य टेस्ट सिरीज येतात, पण टेस्ट सिरीजचं विश्लेषण करणारा कितपत टेस्ट सिरीज सक्सेसफुल आहेत, अशाच टेस्ट सिरीजला जॉईन करणं सुद्धा विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. नुसता टेस्ट सिरीजला जॉईनिंग झाला म्हणून रिझल्ट येईल हे मला योग्य वाटत नाही. मग प्रशासकीय अधिकारी होण्याचा राजमार्ग म्हणजे काय? स्ट्रॅटेजी प्रॉपर करणे, कमी वयात म्हणजे शैक्षणिक प्रणालीसोबत अभ्यासाला लागणं, आपलं उद्दिष्ट ठरवणं, आपलं ध्येय ठरवणं आणि ध्येयाकडं जाणारा प्रवास तो अडचणीचा असेल तरी पेशन्स, त्याला संयम असला पाहिजे. जोपर्यंत तुमच्याकडं यश यशस्वी व्हायचं असेल, यश मिळवायचं असेल तर सगळ्यात मला पेशन्स, सातत्य, जिद्द आणि तुमची हिंमत हे फार महत्त्वाचे आपल्याला कामी येत असतात असं मला म्हणावंसं वाटेल. पण इथं कुठंतरी आपण अडचणीला आलो तर तुमची हिंमत जर खचली, पेशन्स जर गेला, एखाद्या वेळेला प्रीला आपण नपास झालो म्हणून काय झालं, दुसऱ्या वेळेला आपण महाराष्ट्रात पहिला येऊ शकतो असा विचार करायला काय हरकत आहे. नाहीतर फ्रस्ट्रेशनमध्ये तुम्हाला प्री सुद्धा काढता येणार नाही दुसऱ्या अटेम्प्टला, हे मला सांगायचं आहे. आता परीक्षेच्या स्ट्रॅटेजीमध्ये काही नवीन मुलं असतात, त्यांचं वयमर्यादा काय याच्याविषयी एक वेगळा व्हिडिओ व्हिडिओ मी तुम्हाला बनवणार आहेत, मुलांसाठी सादर करणार आहेत, त्यांना दाखवणार आहेत की परीक्षा एम पी एस सीचं वयमर्यादा काय आहे, यू पी एस सीची वयमर्यादा काय आहे, कुठं अडचणी येऊ शकतात, टेक्निकल प्रोफाईल कशी बनवावी, याविषयी आपण मार्गदर्शन करणार आहोत. कारण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला तेही विचारलं आहेत मुलांनी. पण अकरावी आणि एफ वायच्या मुलांना मी सांगतो, तुम्हाला ही फार मोठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे विद्यार्थी मित्रांनो. या गोल्डन ऑपॉर्च्युनिटीचा तुम्ही राजमार्ग स्वीकारायला काही हरकत नाही. आणि काही लोक तुम्हाला निगेटिव्ह करत असतील की जर तुम्ही आयुष्यभर स्पर्धा परीक्षा पाच पाच वर्ष केल्यानंतर यशस्वी झाला नाही तर करणार काय, तुझ्याकडं सेकंड ऑप्शन काय आहे. मी अशा लोकांना सांगू इच्छितो, स्पर्धा परीक्षामध्ये कम्युनिकेशन स्किल असतं, संवाद कौशल्य असतं, नेतृत्व गुण असतो, आपल्या कलागुणांना वाव देण्याचं कौशल्य निर्माण करत असतात, आपल्यातली व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये उमटली जात असते. स्पर्धा परीक्षा दुसरं असं नाही आहे, स्पर्धा परीक्षा असा एक राजमार्ग आहे, जरी तो अपयशी झाला तरी ज्या क्षेत्रात तो उभा राहील त्या क्षेत्रात यशस्वी होण्याचा एक राजमार्ग त्याला जो शिकवला जातो तो खरा स्पर्धा परीक्षा असतो. म्हणून स्पर्धा परीक्षा प्रत्येकाने सहभाग या चळवळीमध्ये सहभाग व्हायला पाहिजे. कुठं ना कुठं ज्ञान पातळी वाढते, संवाद कौशल्य वाढतं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते आणि आजच्या जगाला ही काळाची गरज आहे म्हणून आपण करायला पाहिजे. म्हणून प्रशासकीय सेवेत जायचा जर राजमार्ग आपल्याला स्वीकारायचा असेल तर त्याची आपण आता शॉर्ट नोट्स करूया. पहिलं, कमी शैक्षणिक प्रणालीसोबत म्हणजे कमी वयापासून आपलं उद्दिष्ट साध्य करणे. दोन नंबर, दुसरं महत्त्वाचं आहे की आपलं गोल जे असेल त्या गोलच्या दृष्टीने सातत्यात राहणे. समाज आपल्याला मित्रपरिवार, नातेवाईक काय म्हणतात त्याचा विचार न करता सातत्याने आपण पुढं पळत राहणे. तिसरं असेल की या कालावधीमध्ये स्वतःच्या नोट्स अपडेट आपण करणं, सो बका एक लिखा. त्याच्यामुळे स्वतःच्या स्वतःच्या हस्तरेखामध्ये, हँडरायटिंगमध्ये जर आपल्या नोट्स असेल तर त्या भविष्यामध्ये आपल्याला कामात येऊ शकतात, त्याची रिव्हिजन करायला आपल्याला सोपं होऊ शकतं. पाचवं की चौथा मुद्दा आहे की सराव जास्त करणं गरजेचं आहे. ज्या ज्या प्रश्नपत्रिका आयोगाच्या असतील, विविध आयोगाच्या असेल, मग कर्नाटक लोकसेवा आयोग असेल, आंध्र प्रदेश लोकसेवा आयोग असेल, मध्य प्रदेश लोकसेवा आयोग असेल, उत्तर प्रदेश लोकसेवा आयोग असेल, अशा विविध लोकसेवा आयोगाच्या आपल्या विषयाच्या निगडीत, अभ्यासक्रमाच्या निगडीत असलेल्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपण एक्स्ट्रा सोडवल्या तर ज्ञानात अधिक भर होऊ शकते. अशा टप्प्याने जर आपण विकसित झालो तर प्रशासकीय अधिकारी होण्याचा राजमार्ग आपला नक्कीच यशस्वी होईल असं तरी मला वाटतं. म्हणून आपल्या सगळ्यांना आजच तुम्ही या चळवळीत, स्पर्धा परीक्षेच्या चळवळीत सहभागी व्हा. दर्जी फाउंडेशन जळगाव आपल्या सातत्याने सोबत असेल, आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहील आणि तुम्हाला भविष्यासाठी, नवीन करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि हा माझं मनोगत या विषयासंदर्भात इथं थांबवतो. माझे नवीन नवीन विषय घेऊन नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतात, ते तुम्हाला लवकर मिळावे याच्यासाठी तुम्ही ते व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला काही वाटलं तर कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. Thank you.